हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त माशाचं कालवण किंवा माशाचं तिकलं रेसिपी. ही खूप सोपी रेसिपी आहे, एकदम झटकीपट होणारी रेसिपी आहे, ना तळायचा झंझट आहे. व्यवस्थित असं आपण छान सगळे मसाले मिक्स करून घेतो यामध्ये. तर सगळ्यात आधी आपण इथे मासे घेतले आहेत, बघू शकता. इथे मी गोल्डन पोम्पॅनो म्हणजेच रूपचंद फिश घेतला आहे. सोबत इथे घालायचं आहे लसूण. इथे मी जाडसर लसूण असा टेचून घेतला आहे. हळद घालायची आहे, घरातला साठवणीतला मसाला घालायचा आहे. आणि बघू शकता इथे मी एक 1.5 टेबलस्पून मसाला वापरला आहे. सोबत घालायचं आहे चवीनुसार मीठ. वरून घालायचं आहे आपल्याला तेल. इथे मी 3 चमचे मोठे तेल वापरलं आहे. कसुरी मेथी घालायची आहे आणि यामध्ये घालायचा आहे तंदुरी मसाला. टोटली ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. सोबत घालायचा आहे थोडासा गरम मसाला. आणि इथे मी कोकमं घेतली आहेत, एक 7 कोकमं आहेत आमसुलं, आणि थोडंसं पाणी घालून आणि याच्यामध्ये हे छान असं मॅरिनेशन करतो तसं करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. एकदा सगळा मसाला लावून झाला का यावर अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. एकूण मी ह्या माशांना अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आणि हे मासे मीडियम फ्लेमवर आपल्याला आता एक 10 मिनिटासाठी झाकण लावून शिजवून घ्यायचे. 10 मिनिटात मासे व्यवस्थित शिजून होतात. बघू शकता हे वाफेवर मासे शिजतात, खूप भारी लागतात. भाकरी असो या राईस, कशावर पण खायला खूप मस्त रेसिपी आहे. झाकण काढल्यानंतर यामध्ये आपल्याला आता घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे मस्त व्यवस्थित छान असे थोडा वेळ एक लो फ्लेमवर ठेवून द्यायचे, जेणेकरून एक मस्त त्याला असा छान स्वाद येतो. बघू शकता कोथिंबीरीचा. मस्त आपली फिश रेसिपी रेडी आहे. नक्की करून बघा ही रेसिपी. भाकरी असो, तांदळाच्या भाकरीबरोबर तर खूप भारी लागते. भातावर घ्या, भातावर देखील खूप छान लागते. सोबत कोकमाच्या कढीबरोबर ही रेसिपी सर्व करा. खूप मस्त रेसिपी आहे. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.